सोलापूर शहरात मागील 9 जून 2025 पासून सोलापूर ते गोवा आणि गोवा ते सोलापूर अशी विमानसेवा सुरू झाली आहे. त्यानंतर सोलापूरकरांच्या मागणीला आता यश आले असून सोलापूर ते तिरुपतीसाठी फ्लाय 91 तसेच स्टार एअरलाइन्सनेही तयारी दर्शवली आहे. सोलापूर ते तिरुपतीकरिता विमानसेवा सुरू करण्यासाठी फ्लाय 91 कंपनी तसेच स्टार एअर या दोन कंपन्यांनी आपली तयारी दर्शवली आहे. यापैकी स्टार एअरला संधी मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण सध्या मुंबई आणि इतर विमानतळावरून तिरुपतीसाठी स्टार एअरलाइन्स कडून विमानसेवा सुरू आहे. फ्लाय 91 कंपनीकडे केवळ 3 विमान असल्यामुळे त्यांना तूर्त तिरुपतीकरिता विमानसेवा सुरू करता येईना. 2 ते 3 महिन्यात त्यांच्या कंपनीकडे चौथे विमान येणार आहे. चौथे नवीन विमान आल्यानंतर कंपनी सोलापूर ते तिरुपतीकडे विमानसेवा सुरू करू इच्छित आहे. तोपर्यंत स्टार एअरला तिरुपतीसाठी परवाना मिळू शकतो, असे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगण्यात आले आहे. सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होऊन सव्वा महिना उलटला आहे. यास चांगला प्रतिसाद मिळत असल्याने मुंबई तसेच तिरुपतीसाठी विमानसेवा लवकरात लवकर सुरू व्हावी अशी मागणी सोलापूरकरांकडून होत आहे. यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत मुंबई आणि तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू करण्यासाठी मागणी केली होती. यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मकता दर्शवली असून लवकरच मुंबई आणि तिरुपतीसाठी सोलापूरहून विमानसेवा सुरू होणार आहे.